भगवान विष्णू देवांना गरुडाला सांगितलं की प्रत्येक जीवाला कर्माचं फळ हे भोगावंच लागतं आणि हा निसर्गाचा एक नियम आहे मित्रांनो तुमच्या आयुष्यामध्ये मुलगा बनून मुलगी बनून सून बनून आणि जावई बनून कोण येतं बरं त्याचा काहीतरी संबंध हा निश्चित असतो ज्याच्याशी तुमचं काही, काही देणं घेणं बाकी असतं ते घेण्या देण्यासाठी ते या जन्मामध्ये तुमच्या पोटी जन्म घेतात कधी कधी बघा आपण म्हणतो की त्यानं माझ्याकडून हे घेतलं ते दिलं नाही पण काय माहिती ते त्यानं खरंच आपल्याकडून घेतलंय का की ते आपल्या मागच्या जन्माचं देणं बाकी होतं जे देऊ आणि घेऊ ते आपल्याकडं फिरून परत येणार असतं कर्मफळ हे प्रत्येकाला मिळतं आणि ते हे कुणालाही चुकत नाही प्रत्यक्षात भगवंतानं गरुडाला सांगितले तर मित्रांनो त्यासाठी व्हिडिओ नक्की आज शेवटपर्यंत पहा सुंदर अशी कथा आहे ही कथा ऐकल्यानंतर आपण जीवनामध्ये जगावं कसं बोलावं कसं हे नक्की आपल्याला कळेलो आणि त्याचसाठी आमचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि शेवटी कमेंट आम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय नम अशी कमेंट जरूर करा मी हनुमंत पवार धारकरी तुम्ही पाहताय मराठी मोटिवेशनल चॅनल तर सुंदर अशी कथा आहे अतिशय सुंदर फार फार पूर्वीच्या काळी एक शिपाई होता एका गावामध्ये शिपाई एका राजाकडे काम करत होतो आणि या शिपायाला कुणीच नव्हतं त्याचे आई वडील वारलेले होते ना, ना भाऊ नव्हता बहीण नव्हती त्याला कुणीही नव्हतं बघा एकटाच होता परंतु हा सैन्यामध्ये काम करत होता आणि त्यामुळे त्याला महिन्याला पगार मिळत होता त्यानं बरचसे पैसे एकत्र केलं तर की बाबा लग्न झाल्यावर आपल्या पैशाचा उपयोग होईल मग तो पैसे जमा करत होता सुट्टीवरती गावाला आला आणि एके दिवशी त्याची मैत्री त्याच्याच गावातल्या एका व्यापाऱ्याबरोबर झाली घट्ट मैत्री झाली दररोज फिरायला जायची ते बाहेर जाताना आणि एक दिवशी व्यापाऱ्यानं त्या शिपायाला सांगितलं अरे बाळा तू एवढी संपत्ती जमा करून ठेवतोय परंतु ही संपत्ती वाढत नाही रे माझ्या व्यापाऱ्यामध्ये तू जर हे पैसे लावलेस तर त्या व्यापारामधून होणारा फायदा मी तुला देईल आणि तुझं मुद्दल सुद्धा जाग्यावर राहील आता दोघांची घट्ट मैत्री झाली आणि मी व्यापाऱ्याचं बोलणं त्या शिपायाला समजलं आणि शिपायाने सगळी संपत्ती त्या व्यापाऱ्याला देऊन टाकली आणि त्या व्यापाऱ्यानं सुद्धा फार मोठा व्यापार चालू केला वाढवला व्यापार आणि शिपाईनंतर निघून गेला आपल्या कामामध्ये राजाकडं आणि त्या ठिकाणी शेजारच्या राजानं आक्रमण केलं होतं आणि त्या ठिकाणी युद्ध चालू झालं आणि त्यामुळे शिपाई युद्धामध्ये गेला शिपायाला एक गोडी दिली ती त्या राजानं आणि ती गोडी एवढी मदमस्त होती की तिला लागाम लावला तर ती गोडी थांबत नव्हती घनघोर असं युद्ध चाललं होतं आणि लढता लढता तो शिपाई शत्रु सैन्याच्या छावणीजवळ गेला आता या शिपायानं गोडीला ओढून धरलं ला। लागामानं परंतु गोडी एवढी मदमस्त होती ताकदीनं ती गोडी थांबलीच नाही बघा लागाम दिल्यावर आणि ती गोडी गेली शत्रुसैन्यामध्ये सैन्यामध्ये आणि त्या शिपायाला शत्रु सैन्यानं ठार मारून टाकलो काही दिवस निघून गेलं आणि ही बातमी त्या व्यापाऱ्याला कळाली गावातल्या ही शिपाई ठार झाला युद्धामध्ये आणि त्या ठिकाणी अहो व्यापारी ह्या आनंदानं नाचू लागला हो कारण त्या शिपायाचे पैसे त्याच्याकडे होते आणि त्या व्यापाऱ्याला गगनाथ बाबीन असा आनंद झाला की आता मी जो व्यापार चालू केला आहे त्याच्यातून मला भरपूर पैसा झाला आहे आणि माझा आता भागीदार या ठिकाणी मृत्यू पावलाय त्याला काही देण्याची गरज नाही म्हणजे मुद्दलही नाही आणि त्याला फायदाही नाही आणि असे बरेच दिवस निघून गेले दिवसामागून दिवसानंतर आणि नंतर व्यापाऱ्याला तर प्राप्त झालं मुलगा झाला त्याला अहो एवढा आनंद झाला त्या व्यापाऱ्याला की त्या व्यापाऱ्यानं संपूर्ण गावामध्ये पेढे वाटले मिठाई वाटली आनंदात मुलगा हळूहळू मोठा व्हायला लागला सुंदर असा मुलगा होता हुशार होता आणि पुढं व्यापाऱ्याने चांगल्या शाळेमध्ये त्या मुलाला टाकलं भरपूर व्यापारी खर्च करत होता उच्च शिक्षणासाठी हळूहळू त्याचा मुलगा मोठा झाला आणि मुलगाही हुशार होता पर गावात शिक्षणासाठी टाकलं त्यानं भरपूर पैसा केला शिक्षणासाठी खर्च मुलगा मोठा झाला घरी आला व्यापाऱ्याला वाटला आता आपला मुलगा मोठा झालाय त्याचं लग्न करावं आणि लग्न गेल्यानंतर आपण या व्यापारातून बाजूला व्हावं आणि आपल्या मुलाला त्या ठिकाणी सर्व हा कारभार हातात द्यावा मुलाचं लग्नही ठरलं भव्य असं लग्न विवाह सोहळा त्या व्यापाऱ्यानं केला कारण भरपूर धनसंपत्ती त्याच्याकडे होती हो। संपूर्ण गावाला त्यानं जेवण घातलं मोठं लग्न झालं सात आठ दिवसाचा काळ निघून गेला ना अचानक बघा जो व्यापाऱ्याचा मुलगा होता तो आजारी पडला भयंकर आजारी पडला गावातल्या डॉक्टरांना दाखवलं काही फरक पडत नव्हता शहरात नेलं तरीसुद्धा त्याला काही फरक पडत नव्हता भरपूर व्यापारी खर्च करत होता गावातली माणसं सांगायची बाबा या गावाला डॉक्टर आहे या शहरामध्ये डॉक्टर आहे तिकडे लगेच तो व्यापारी घेऊन जायचा परंतु मुलाला बघा काही फरक पडत नव्हता कित्येक वैद्य झाले आयुर्वेदिक औषधं झाली त्याला परंतु तरीसुद्धा फरक पडत नव्हता काहीच व्यापारी अक्षरशः रडू लागत होता की काय करावं त्याला कळे शहरामध्ये परत त्याला तो घेऊन गेला भरपूर दिवस त्याला उपचार केला परंतु त्याला फरक पर पडत नव्हता आणि शेवटी डॉक्टरने त्याला सांगितलं तुमच्या मुलाला भयंकर असा आजार झालाय तुम्ही तुमच्या घरी घेऊन जा तो दोन तीन दिवसात मारणार आहे व्यापारी त्या ठिकाणी जोरजारांना रडू लागला काय करावं हे त्याला कळेना परंतु डॉक्टरांनी सांगितले आता घेऊन जा म्हणलं तो आपल्या घराकडं मुलाला घेऊन चालला होता जुना काळ होता बैलगाडीतून त्यावेळेला चालला होता घेऊन मुलाला एक गाव आलं आणि एक सदग्रस्त त्या ठिकाणी भेटला अहो व्यापारी दादा का रडताय कारण हा व्यापारीच होता गावोगावी फिरत होता त्याला लोक भरपूर ओळखत होती आता सदग्रस्तानी विचारलं की का रडताय त्यावेळेला व्यापाऱ्याने सांगितलं अरे बाबा माझा मुलगा आजारी कित्येक ठिकाणी उपचार केले परंतु त्याला काही फरक पडत नाही आता मी काय करू डॉक्टरने सांगितले दोन तीन दिवसात आहे सदग्रस्त म्हणला अहो तुम्ही रडताय कशाला तुमचा मुलगा तर जिवंत आहे अजून परंतु आमच्या गावामध्ये असा एक डॉक्टर आहे वैद्य की तो मेलेला माणसाला म्हणजे जिवंत करेल म्हणजे अतिशय व्यक्ती त्या थी ठिकाणी सांगितली तुम्ही तिथं घेऊन जा आणि तो फक्त दोनच पैसे त्या ठिकाणी घे जास्त पैसे बी घेत नाही तुमचा मुलगा नक्की बरा होईल आता व्यापाऱ्याला आशा वाटली लगेच बैलगाडी वळवली आणि त्या गावामध्ये घेऊन गेला तो वैद्य त्या ठिकाणी होता औषध दिलं दोनच पैसे घेतला वैद्याने त्या आणि म्हणला या औषध इथं खाऊ नका फक्त घरी गेला खा व्यापाऱ्याला आनंद झाला की आता आपला मुलगा बरा होईल व्यापाऱ्यांनी आपल्या मुलाला घेऊन आपल्या घरी गेला आणि घरी गेल्यानंतर हे दोन पैशाचं औषध दिलं वैद्यानं सांगितलं तर औषध खाल्ल्याबरोबर पोरगा बरा होईल व्यापाऱ्यानं लगेच ते घाईनं घरी गेल्यानंतर ते औषध दोन पैशाचं मुलाला दिलं आणि औषध दिल्याबरोबर तो मुलगा त्या ठिकाणी मरण पावलं हो लगेच मरण पावला व्यापाऱ्यांनी मोठमोठ्याने रडू लागला व्यापाऱ्याची पत्नी रडत होती लक्षात घ्या त्या मुलाची बायकोसुद्धा आठच दिवस अविवाह झालेला होता आणि काय दवाखान्यात वेळ गेला असेल तो पत्नी ही सगळं कुटुंब व्यापाऱ्याचं रडू लागलं मोठमोठ्यानं अख्खं गाव जमा झालं त्या हा ठिकाणी आणि व्यापारी मोठमोठ्याने रडून म्हणत होता की मी काय पाप केलं त्यावेळेला देवानं मला ही सजा दिली मोठमोठ्याने रडायचा त्याच वेळेला एक अंतर्ज्ञानी असणारे साधू महाराज त्या ठिकाणी आले आणि व्यापाऱ्याला विचारलं का रे मला रडतोय त्यावेळी त्या व्यापाऱ्यानं सांगितलं अहो महाराज माझा मुलगा मृत्यूमुखी पडला आहे आणि का रडतोय तुम्ही असं कसं विचारताय एकच मुलगा होता माझा मी असं काय पाप केलंय त्यावेळेला साधू महाराजांनी सांगितलं अहो व्यापारी दादा तुम्ही ध्यान देऊन ऐका तुम्ही काय पाप केलंय कारण तुमच्या व्यापाऱ्यामध्ये ज्या शिपायाकडून तुम्ही पैसे घेतलं होतं तो शिपाई ज्यावेळेला मृत्यूमुखी पडला त्यावेळेला तुम्ही घरामध्ये आनंदामध्ये नाचत होता ज्यावेळेला तुमच्या मुलाचं लग्न झालं त्यावेळी तुम्ही नाचत होता आज तुम्ही रडत आहे व्यापारी दादा तुम्ही ध्यान देऊन ऐका की जो शिपाई होता त्या शिपाईच्या मनामध्ये की इच्छा होती व्यापाऱ्यामधून मिळणारा जो पैसा आहे त्या पैशातून माझं लग्न होईल माझ्या मुलाबळांचं कल्याण होईल अशी आशा लावून तो बसला होता परंतु त्याचा मृत्यू झाला आणि त्याची इच्छा पूर्ण करण्यासाठी तुमच्याकडून पैसे वसूल करण्यासाठी हा सिपाई तुमचा मुलगा बनून आला आहे तुम्ही त्याच्या शिक्षणाला जो खर्च केला ते केवळ मुद्दल गेलं आणि त्याच्या दवाखान्याला जो खर्च केला तो व्यापाराचा नफा होता आणि फक्त दोनच पैशाचा हिशोब बाकी होता म्हणून शेवटी दोन पैशाचं औषध घ्यायला तुम्ही दुसऱ्या गावामध्ये गेल ते शेवटी ते दोन पैशाचं औषध घेतलं आणि त्या शिपायाचा पूर्ण हिशोब झाला आणि त्या ठिकाणी त्याचा मृत्यू झाला हे ऐकल्यानंतर तो व्यापारी मोठमोठ्याने रडू लागला आणि रडता रडता तरी सुद्धा बोलत होता क्या हो महाराज तो शिपाई माझा मुलगा होता तर ही माझी सून कोण आहे त्या साधू महाराजांनी सांगितलं अहो व्यापारी दादा ही सून आहे ना ते त्या शिपायाची घोडी कारण जी घोडी शत्रू सैन्यात घेऊन गेली लगा मोडला तरी आणि त्या घोडीनं त्या ठिकाणी फसवलं होतं त्या शिपायाला म्हणून त्या शिपायाचा जा मृत्यू झाला आणि मरता मरता तो शिपाई बोलला होता त्या घोडीला की तुझ्यामुळं माझा मृत्यू झाला तू मला फसवलंस ऐन तारुण्यात म्हणून तुलासुद्धा मी पुढच्या जन्मामध्ये ऐन तारुण्यात फसवी आणि म्हणून ती घोडी जी होती ती तुमची सून झाली म्हणजे तुमच्या मुलाची पत्नी ऐन तारुण्यात त्या शिपायानं तिला त्या ठिकाणी फसवलं हे सगळं ऐकल्यानंतर तो व्यापारी शांत झाला आणि त्याला त्याच्या कर्माचं फळ त्याला नक्की आठवलं की आपण काय केलं म्हणून मित्रांनो जीवन जगताना असंच जगावं की कधीही कुणाची फसवणूक करू नये चालताना सुद्धा एक पाऊल शांतपणे टाकावं आणि विचार करून बोलावं भगवंताच्या नामस्मरणात आपलं आयुष्य घालावं आणि खऱ्यानं जीवन जगावं त्यातच खरी मजा असते कारण कर्म हे चुकत नाही प्रत्यक्षात भगवंतानं गरुड राजाला सांगितले हो गरुड पुराणाची सुंदर अशी कथा आहे मित्रांनो ही जर कथा आवडली असेल तर ओम नमो भगवते वासुदेवाय नम अशी कमीणा आम्हाला जरूर करा जय हिंद जय महाराष्ट्र